सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राज्यात नुकत्याच पार पडलेल्या सार्वत्रिक विधानसभा 2024च्या निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी जाहीर झाला असून जिल्ह्यातील नागरिकांनी महायुतीच्या उमेदवारांना पसंती दर्शवित प्रतिनिधित्वाची संधी दिली आहे. तर दुसरीकडे जिल्ह्यात महाविकास आघाडीला मात्र दोनच मतदारसंघात समाधान मानावे लागले. महायुतीची सरकार राज्यात स्थापित झाली असून मुख्यमंत्रींसह दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी संपन्न झाला. तर अद्याप मंत्रिमंडळ स्थापन झाले नसल्याने महायुती सरकार मेहरबान होऊन गेल्या 5 वर्षापासून मंत्रालयापासून उपेक्षित असलेल्या अकोला जिल्ह्याला स्थान देणार का याकडे लक्ष लागले आहे. 3 आमदारांपैकी कुणाची वर्णी लागणार अशी चर्चा सुरू असताना दुसरीकडे जिल्ह्याला पुन्हा मंत्रिपदापासून वंचित तर ठेवले जाणार नाही ना, असाही प्रश्न निर्माण झाला आहे. तर याच ठिकाणी तिन्ही विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांसह आमदारांनीही मंत्रिपदाचे डोहाळे लागले असल्याचे चित्र दिसत आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात सलग चौथ्यांदा निवडून आलेले महायुतीचे उमेदवार हरीश पिंपळे यांच्या कार्यकर्त्यांचा भाऊंच्या मंत्रिपदाचा उत्साह शिगेला पोहोचला असून चक्क या कार्यकर्त्यांनी शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात भले मोठे बॅनर लावून त्यावर हरीश पिंपळे यांच्या नावासमोर नामदार असा शब्द लागल्याने कार्यकर्त्यांना व आमदार महोदयांना मंत्रिपदाचे डोहाळे लागल्याचे दिसत आहे. जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघापैकी 3 विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांनी मुसंडी मारली. अनपेक्षित निकाल अशी चर्चा सुरू असताना भाजप व महायुतीच्या समर्थकांकडून मात्र हा निकाल अपेक्षितच होता असे बोलले जात आहे. तिन्ही या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या मुंड्या चित्त झाल्या. महायुतीकडून अकोला पश्चिम विधानसभा क्षेत्रातून रणधीर सावरकर यांना सलग तिसऱ्यांदा प्रतिनिधित्वाची संधी मिळाली. तर अकोट तेल्हारा मतदारसंघातून महायुतीचे प्रकाश भारसाकळे यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. मूर्तिजापूर बार्शी टाकळी मतदारसंघात नवा इतिहास रचून हरीश पिंपळे यांनी सलग चौथ्यांदा निवडून आले. त्यामुळे भाऊंच्या मंत्रिपद मिळावं या आशेपोटी मंत्रिपदाचा आनंद गगनात मावेनासा झाल्याचे दिसून येत आहे.
मूर्तिजापूर शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने कार्यकर्त्यांचा हर्षोल्लास चालू आहे आणि आमदार हरीश पिंपळे यांच्या नावासमोर नामदार हा शब्द वापरलेला आहे. कुठेतरी आमदार हरीश पिंपळे असतील किंवा कार्यकर्ते यांना डोहाळे लागलेले आहेत मंत्रिपदाचे.
आमचं असं म्हणणं आहे की हा हरीशभाऊ पिंपळेचा चौथा टर्म आहे आणि या चौथा टर्मला जो मूर्तिजापूरच्या जनतेनं भाऊला एवढा भरभराट आशीर्वाद दिला की असा आशीर्वाद कधीच कोणत्या आमदाराला मिळणार नाही. त्यामुळे आमची अशी एक इच्छा आहे आणि जनते मूर्तिजापूर मतदारसंघातल्या लोकांची इच्छा अशी आहे की आमदार हरीश पिंपळे यांना मंत्रिपद देण्यात यावा.
काय सांगाल एक सर्वसामान्य नागरिक या नात्याने मूर्तिजापुरात जे बॅनर झळकत आहेत की आमदार हरीश पिंपळे यांच्या नावासमोर नामदार लागत आहे?
तर शेतकऱ्यांची जे दयनीय अवस्था झाली आमच्या जांबा बुजुर्ग गावात, धरणाचं पुनर्वसन करतो असं ते बोलले आणि त्यांच्यासाठी आमच्या गाववासियांना किंवा आमच्या सर्कलमध्ये जेवढे मतदार आहे कास्तकार, त्यांना तर ही इच्छा आहे की भाऊंना मंत्रिपद मिळावं आणि धरणाचं काम व्यवस्थित चाललं तर अकोला जिल्ह्याची विकास व्हावा, यासाठी भाऊ मुख्यमंत्री आपलं मंत्रिपद भाऊला भेटलं.
सर, मला सांगा, तुम्ही एका नामांकित दैनिकाचे प्रतिनिधित्व आहात. एक पत्रकार या नात्याने तुम्ही काय सांगाल, मूर्तिजापूर शहरामध्ये ज्या प्रकारे हरीश पिंपळे यांच्या कार्यकर्त्यांकडून अतिउत्साहामध्ये बॅनरबाजी केल्या जात आहेत, तर यावरून हे स्पष्ट होईल का की आमदार हरीश पिंपळे असतील किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना मंत्रिपदाचे डोहाळे लागले आहेत?
पहा, विषय असा आहे की पहिल्यांदा जरी निवडून आले अशा आमदाराच्या कार्यकर्त्यांनासुद्धा मंत्रिपद आपल्या आमदारांना मिळावं असं आशा असते. परंतु या ठिकाणी जे आमदार हरीश पिंपळे हे चौथ्यांदा आणि चौथ्या टर्मला निवडून आले, त्यावेळेस त्यांनी एक इतिहास रचला. त्यावरून त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये जी काही उत्साह, मंत्रिपदाचा उत्साह जागृत झाला तो साहजिक आहे आणि तो त्या कार्यकर्त्यांना अशी आशा आहे की नक्की मिळावं, कारण आजपर्यंत मूर्तिजापूर मतदारसंघाला मंत्रिपद मिळालं नाही. त्यावरून त्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो योग्य आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आमदार हरीश पिंपळे यांनी मूर्तिजापुरात गेली 3 टर्म, आता चौथ्यांदा प्रतिनिधित्व करत आहेत आणि ज्याप्रमाणे ते विधानसभेत किंवा ज्या सभागृहात शेतकऱ्यासाठी असतील किंवा मतदारसंघाच्या विकासासाठी आपली ठामपणे भूमिका मांडतात, यावरून असं दिसते की आपण कोण्या पक्षात आहोत किंवा सत्ताधारी पक्षासोबत आहोत की विरोधी पक्षात आहोत हे भान न ठेवता ते आपली भूमिका स्पष्टपणे मांडत असतात. त्यावरून कार्यकर्त्यांचा जो बॅनरबाजीचा जो उत्साह आहे किंवा त्यांनासुद्धा असं वाटत असेल की मंत्री झालं पाहिजे, तर ते काही चुकीचं नाही असं मला वाटते.
जागर जनस्थान करता कॅमेरामन अमय आगळेकरसह प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.